हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे. शनिवारी होती संकष्टी चतुर्थी आणि सईचं होतं ओपन हाऊस. तर आम्ही तिचे ना पेपर बघायला गेलेलो होतो आणि सईने सगळं व्यवस्थित केलेलं होतं. हे बघा, 6पैकी 6 मार्क्स आहे तिला, म्हणजे व्यवस्थित केलं. अर्धा एक मार्क असा कमी झालेला आहे, कुठे कुठे काहीतरी चुकतं ना. तर आता नर्सरीलाच आहे, जेवढं येईल तिला म्हणते तेवढं कर बाई तू असं, पण व्यवस्थित सगळे तिचे पेपर व्यवस्थित आहे, मार्क्स पण छान आहे सईला. आणि त्यानंतर मग आम्ही गणपती बाप्पांच्या दर्शनाला आलो. सईला काय आणलेलं नव्हतं, सई घरी होती मम्मीच्या. मग दर्शनाला इथे भरपूर भाविक होते, कारण चतुर्थी होती आणि सकाळी सगळे देवांना दर्शनाला येतात. आणि आम्ही पण आज गेलो, तर बऱ्याच दिवसातून गेली होती मी बाप्पांच्या दर्शनाला. आणि असं सकाळी देवांचं दर्शन वगैरे झालं, असं मन खूप प्रसन्न होतं आणि दिवसभर आपलं मन एकदम प्रसन्नच राहतं, असं छान वाटतं. इकडे भैरवनाथांचंही दर्शनाला गेले, शनेश्वर मंदिर पण आहे तिथे. मग शनी महाराजांचंही दर्शनाला बायका नाही जात, तर मिस्टर गेलेले होते मधी, मी बाहेरूनच दर्शन घेतलं. त्यानंतर त्या साईडला पण मंदिर आहे, तिकडे पण गेलो आम्ही. आणि इकडे ना मी फोटो काढायचा होता मला, एक फोटो वगैरे पण काढला. आणि त्यानंतर मग घरी ना गणपती बाप्पांसाठी हा फुलं दुर्वा वगैरे घेऊन आली. आणि त्यानंतर घराची जेवढी पण बाकी कामं होती ती पटपट कामं आवरली, गणपती बाप्पांना हार वगैरे घातला आणि सईला घेऊन आली होती मी घरी. आणि त्यानंतर हे बघा, मस्त सईला थोडंसं रील शूट करत होती, मस्त दुर्वा खूप छान वाटत होत्या. आणि मग गणपती बाप्पांची सकाळी माझी पूजा झाली, खूप प्रसन्न वाटत होतं. हे बघा, तर लाईव्हचं असं सेटअप तयार केलेलं आहे. आपण आता साड्यांचे सगळे काही म्हणजे सगळे दाखवणार आहे ना आपण, साड्यांचं लाईव्ह येऊन दाखवणार आहे, कारण बऱ्याच ताई म्हणतात की लाईव्ह या, त्याच्यासाठी सेटअप तयार चालू होता. तर अशा पद्धतीने मागच्या रूममध्ये ना आम्ही असं सेटअप केलेलं आहे. हे बघा, Mazi saee Priyanka sarees. ज्या ताईंना साडी पाहिजे त्यांनी याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या इन्स्टाला तुम्ही फॉलो करा, उबाळे प्रियांका 1999 आणि Mazi saee YouTube चॅनलवरती. हे बघा, छान सेटअप झाला होता.
छान मस्त सेटअप झाला होता. खूप मूड होता आम्हाला साड्या दाखवायचा, पण लाईट नव्हत्या,
हो ना, लाईटमुळे सगळा मूड गेलाय आमचा पण.
कारण सगळी तयारी करावं लागते पहिले आणि त्यानंतरच आहे ना सगळे काही व्यवस्थित दाखवावं लागतं.
आणि आज नेमका शनिवार होता ना, त्याच्यामुळे लाईटीचं सांगता पण येणार नाही का कधी येईल असं म्हणजे टाइम नाही फिक्स ना लाईटीचा.
आणि आमची भरपूर तयारी झाली, पण मूड ऑफ झाला आमच्या दोघींचाही. मम्मीचा जास्त झालाय
आणि माझा जास्त झालाय
कारण एवढं सेटअप चालू होता. सौरभ भाऊ ते पण होते, बहिणी पण होत्या. सेटअप वगैरे आम्ही सगळ्यांनी तयार केला, साड्या वगैरे सगळ्या खोलून ठेवल्या, दिदी होती. लाईव्ह घेणं पण काही सोपं नसतं, खूप मदत म्हणजे पूर्वतयारी असते. आणि ऐन वेळेस लाईट गेली, मूड ऑफ झाला सगळ्या ताईंचाही खूप मूड होता साड्या बघण्याचा, पण आता काय करणार, कारण यानंतर पण तिथे व्हिडिओ काढलेले होते, पण ते माझ्याकडून डिलीट होऊन गेले. तर चला मग मी ना लाईव्ह घेतल्यानंतर घरी आले होते. काल पण लाईव्ह आलेले होते बऱ्याच, म्हणजे कालचा लाईव्ह खूप छान झाला, पण परवाच्या लाईव्हला थोडीशी ना अडचणच, म्हणजे लाईटी वगैरे नव्हत्या, रेंजचा प्रॉब्लेम होता मागच्या रूममध्ये, त्यामुळे मग काही व्यवस्थित दिसलंच नाही. आमचा खरंच खूप मूड गेला. आणि बऱ्याच त्यांचे पण मेसेज आले होते की आम्हाला साड्या बघायच्या होत्या. चला तर आता लाईव्ह येणारच आहे. तर मी व्हिडिओ टाकण्यापेक्षा ना लाईव्ह जास्त येणार आहे, म्हणजे साड्यांचे व्हिडिओ नाही येणार, आपल्या डेली रुटीनचे ब्लॉग तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला रोजच भेटणार आहे. छान छान व्हिडिओ सगळे काही, फक्त साड्यांचे व्हिडिओ नाही येणार. लाईव्ह येऊ आणि लाईव्हमध्येच तुम्ही सगळ्या साड्या बघा. तर आता माझी सायंकाळची पूजा झाली होती, मी स्वयंपाकाला लागलेले होते. आता माझा ना स्वयंपाक झालेला होता, आता फक्त मोदक बाकी होते. तर आता मला 21 मोदक करायचे होते गणपती बाप्पांसाठी. तर खिरापतीचे म्हणजे खोबरं आणि साखरेचे, म्हणजे खोबरं किसून घेतलं आणि साखर मिक्स केली त्यामध्ये, आणि ते मग मिक्सरला तळलेलं नव्हतं मी, असे एकदम झटपट आणि पटकन होणारे मोदक आहे. तर आपण हे घाईच्या वेळेस असतो ना त्यावेळेस आहे ना, म्हणजे आपण यामध्ये थोडीशी वेलची पावडर वगैरेही टाकू शकतो, म्हणजे खिरापत बनवतो ना त्याप्रमाणे. तर आपल्या आवडीनुसार भरपूर प्रकारचा आपल्याला मोदक करतात येतात. पण मी आज आहे ना झटपट होणारे सगळे मोदक केले. तर फक्त म्हणजे बारीक किसणीने खोबरं किसून घेतलं, म्हणजे ते ना असं मिक्सरला दळण्याची गरज पडत नाही. तर छोटीशी आपली किसणी असते ना, तर त्याच्याने मी किसलं आणि त्यामध्ये साखर डायरेक्टली मी अशी ॲड केली. आणि असेच मोदक मला खूप आवडतात आणि घरात पण सगळ्यांना आवडतात. आणि सई तर मोदकाची फॅनच आहे, म्हणते गणपती बाप्पांना आवडते ना, तर मलाही आवडतं. गणपती बाप्पांना मेथीची भाजी आवडते, मलाही <laughs> आवडते. म्हटले काय तू मोदक सगळे काही तू खा आणि पोट भरून घे असं. चला तर आता माझे ना मी असे ना पूर्ण अशी पोळी वाणी लाटून घेते आणि ग्लासच्या साह्याने असे गोल गोल कापून घेते, म्हणजे कसं पटकन होतात. एका वेळेस माझे 8 मोदक होऊन जातात. म्हणजे कसं आपल्याला जास्त एक एक लाटायला म्हणजे एक एक लाटायचं ते भरायचं, त्यापेक्षा पूर्ण पोळी लाटून घ्यायची. आणि म्हणजे जास्त जाड पण होत नाही, जास्त पातळ पण होत नाही. पोळी लाटणं हे आपल्या हातात असतं व्यवस्थित, म्हणजे जेवढं आपल्याला पाहिजे ना जाड बारीक तेवढं आपण पोळीवाणी लाटून घ्यायची आणि ग्लासच्या साह्याने काप करायचे. तर बऱ्याच या पद्धतीने करत असतील, पण मी सांगते की पटकन होतात ना असं. चला तर आता माझे मोदक झाले होते 21 तयार. आता मी पटकन ते तळून घेणार आणि खाली थोडंसं पीठ टाकलेलं होतं, कारण काय म्हणजे काही गव्हांचं आहे ना असं पाणी म्हणजे मळल्यानंतर पीठ थोडंसं पातळ होतं, काहींचं घट होतं, ते गव्हावर असतं. तर आमचं थोडंसं पाणी सोडतं, त्यामुळे मग म्हटले मोदक नको असं खाली चिटकून राहायला, म्हणून मी पीठ टाकलेलं होतं. आणि आता मी तळून घेते. एक मोदक मी पहिलेच टाकलेला होता, पण तेव्हा तेल काही तापलेलं नव्हतं, तो म्हणून तो थोडासा जास्त तळलेला वाटतोय. तर मी लगेच काढून घेतल्यानंतर मग एका वेळेस असे दोन घाणे केले मी मोदकांचे, सगळे काही तळून घेतले. आणि मस्त गणपती बाप्पांचे ना गाणे चालू होते टीव्हीवरती, त्यामुळे मी सगळं म्यूट केलेलं आहे. घरामध्ये ना देवाची गाणी असे लावून दिले ना, माझे सकाळ सायंकाळ देवाची गाणी असतात, त्यामुळे घरातलं वातावरण खूप प्रसन्न वाटतं. आणि घरामध्ये असं जसं शांत शांत नाही वाटत, मस्त असं खूप छान वाटतं. आणि इकडे आपली सई मस्त बाबांसोबत खेळत होती, तिचं खेळण्याचं चालू होतं. बऱ्याच त्यांना बघायचं असतं लाईव्हमध्ये, पण सईला विचारतात, पण मग ती लाईव्हमध्ये तिला आणलं ना तर ती खूप बडबड करते, तिला थांबावं लागतं. मग तुम्हालाही साड्या बघता येणार नाही, आम्हालाही बोलता येणार नाही, त्यामुळे तिला मी ना ती तिथेच असते, फक्त मागच्या रूममध्ये असते. चला तर आता माझ्या गणपती बाप्पांसाठी माझं नैवेद्य वगैरे तर भरून मी प्लेटमध्ये नैवेद्यही भरला, तिकडे मोदकही एक वेळेस असे डिशमध्ये ठेवले आणि मी आरती करते. तर इथून काय आता आपल्याला चंद्र दिसत नव्हता, पण मी ओवाळून घेतलं. संग आपण चतुर्थीच्या दिवशी चंद्रालाही ओवाळतो ना, मग इथे ना मी आरतीच्याच याच्याने चंद्रालाही ओवाळलं. आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवणं केले, उपवास सोडून घेतला चतुर्थीचा. मस्त असं वरण केलेलं होतं, मेथीची भाजी, पोळी, भात आणि मोदक होते. म्हणजे असं गोडमध्ये म्हटले मोदकच राहून द्या. तर आई नाही दिसत आहे तुम्हाला, आई आहे ना ताईंच्या घरी गेलेली आहे नाशिकला. तर आता मी गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवला.
आमचे जेवणं झाले आणि आम्ही खाली आलो फेरफटका मारायला. म्हटले चल सई, जास्त जेवण झाले आज मला, आपण थोडंसं आज फिरू. आणि लवकर जेवण झालं होतं, लवकर भांडे वगैरे, किचन माझी क्लिनिंग वगैरे सगळं आटोपलं होतं. म्हटले चला एवढं लवकर झोपण्यापेक्षा थोडंसं बाहेर फिरून येऊ. आणि आपली सई बघा, सईला बाहेर फिरायचं म्हटलं की खूपच मजा. आणि मग ते आम्ही फिरलो वगैरे. हा तर दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. आम्ही छान सगळे रेडी झालो. नम्रताही आली, नम्रताची ही छोटी मुलगी आणि डुग्गूही आला. सई पण रेडी झाली. मिस्टर आम्हाला सोडवायला चालले. आम्ही कुठे चाललो आहे तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सांगतेच मी. तर आता आम्ही आलो होतो सरस्वती हॉटेलमध्ये सिन्नरमधल्या. तर मस्त असा केक आणलेला होता आणि आता आम्ही सगळ्याच मैत्रिणी खूप दिवसानंतर एकत्र आलेलो आहे आता. कारण म्हणजे काहींचे लग्न अजून, माझ्या दोन मैत्रिणी आहे त्यांचे बाकी आहे, पण बरेच आमचे तिघी चौघींचे लग्न झालेले आहे आणि कोण कुठे कोण कुठे, म्हणजे बरेच आम्ही सिन्नरमध्ये आहे, पण आरती आहे ती थोडीशी लांब आहे, म्हणजे इथेच वाकदमध्ये राहते ती. तर मग त्यामुळे मग आम्ही भेटणं नाही होत, कारण आता सगळ्यांची मुलं असतात आणि लहान मुलं, घर वगैरे, प्रत्येकजण काही ना काही कामामध्ये व्यस्त असतं, त्यामुळे लवकर भेटणं होतच नाही. आणि आता दिवाळी झाली, दिवाळीच्या वेळेस सगळेच आता माहेरी येतात, त्यामुळे मग सगळेच आम्ही होतो सिन्नरमध्ये. आणि आम्ही सगळ्यांनी असा काल म्हणजे आदल्या दिवशी आमचा प्लॅन ठरला आणि त्यानंतर मग सगळ्यांचे कामं, सगळ्यांची सुट्टी वगैरे भरून, कारण काही जॉबला पण आहे ना, मग सगळ्यांचे सुट्ट्या वगैरे बघूनच आम्ही प्लॅन ठरवला रविवारच्या दिवशी आणि आम्ही सगळे भेटलो. खूप गप्पा, आपण सगळे एकत्र आलो खूप दिवसानंतर, खूप साऱ्या गप्पा होतात. त्यामध्ये पण आमचे छोटे छोटे मुलं पण होते. सगळ्या माझ्या मैत्रिणी तुम्हाला हाय करताय. तरी ह्या सगळ्या काय आमचा हा सगळा हा 8-9 जणींचा आमचा ग्रुप आहे, तरी पण यामध्ये दोन मैत्रिणी नाही आहे, तर त्यांना नाही येता आलं. तर चला म्हटले आजचा प्लॅन आमचा झाला. बरेच म्हणजे आमच्या गप्पा होत असतात, कॉलवर कधी कधी बोलणं होतं, पण भेटणं होत नाही. भेटणं आमचं आता म्हणजे खरंच होतच नाही जास्त. खूप म्हणजे दिवसातून आम्ही भेटलो. आणि माझ्या घरी जेव्हा एकदा आल्या होत्या तेव्हा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेलाच होता. आणि त्यानंतर आज आम्ही सगळेजण एकत्र भेटलो आणि सईला पण आणलेलं होतं. मग आम्ही सगळ्यांनी मस्त नाश्ता म्हणजे चायनीज मागवलं होतं, मंचुरियन, नूडल्स, शेजवान राईस वगैरे. तर आम्ही सगळ्यांनी तो पहिले सगळं काही खाल्लं, केक कटिंग केली. म्हटलं चला खूप दिवसानंतर भेटलो ना, मग सगळ्यांनीच मिळून आम्ही सगळे मिळून एक केक कटिंग केली आणि त्यानंतर एकत्र आलो सगळेजण, म्हणजे आपलं फोटोशूट तर आलंच. मग आम्ही सगळ्यांनी खूप फोटो वगैरे काढले. सई बघा, सई पण मस्त मिक्स झालेली होती आणि ही श्रुती आहे, श्रुतीला पा देत होती ती. चला तर इकडे ना आरती पण फोटो काढत होती. त्यानंतर मी पण आरतीचे सईचे फोटो काढत होते आणि आपल्या सई बघा मस्त पोज देते, मस्त स्माईल करत होती. सईने पण सगळ्यांसोबत मस्त फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आता आम्ही पुन्हा कॉफी घेण्यासाठी दुसरीकडे गेलो होतो. मस्त सगळ्यांनी कोल्ड कॉफी घेतली. इकडे आमच्या खूप साऱ्या गप्पा झाल्या, जास्त काही व्हिडिओ शूट नाही केलेले, कारण म्हटलं चला आज खूपच दिवसातून एकत्र आलो आहे, आपण सगळ्यांनी गप्पा मारून घेऊ. मस्त खाता खाता आमच्या खूप गप्पा झाल्या, खूप मजा आली आणि खूप छान वाटलं. म्हटलं चला एवढ्या दिवसातून असं थोडंसं कामातून वेळ काढून आम्ही भेटलेलो आहे. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी थोडे रील शूट केलं, फोटोशूट केलं आणि त्यानंतर कोल्ड कॉफी घ्यायला आलो. चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि ज्या ताई व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला मात्र विसरून गेलाय ना, त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला सगळ्यांना बाय बाय करा सगळ्यांनी. पुन्हा भेटू लवकरच.
Bye. Tata. Tata. Wow, thank you. Tata.